विद्वत्ता भरपूर आहे विद्यारण्य स्वामींची, विद्वत्ता भरपूर आहे. प्रत्यक्ष सरस्वती माता जिव्हेवर बसलेली आहे, एवढे विद्वान आहे. पण पोट भरण्याची ददात आहे अशी अवस्था आहे. विद्वत्ता असल्यामुळे काहीतरी प्रयत्न करावा म्हणून त्यांनी गायत्री मंत्राचं पुरस्चरण करायला प्रारंभ केला, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी प्राप्त झाली पाहिजे. धन मिळवण्यासाठी प्रयत्न करू लागले. गायत्री मंत्राचं पुरस्चरण प्रारंभ केलं, कारण शास्त्र सांगतं अत्युत्कटाई पुण्य पाप ये व फलमश्नुते. अति उत्कट पाप करा किंवा अति उत्कट पुण्य करा, फळ लगेच मिळतं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गायत्री मंत्राचा पुरस्चरण करायला प्रारंभ केला. गायत्री मंत्र, गायत्री देवी, अर्थात सर्व मंत्रामध्ये श्रेष्ठ मंत्र जो सांगितला जातो तो गायत्री मंत्र आहे. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही, द्वादशी सारखी पवित्र तिथी नाही, आणि गायत्री सारखा मोठा मंत्र नाही, आणि आईसारखं परम दैवत नाही. शास्त्रकार सांगतात नान्नोदकम समम दानम न तिथी द्वादशी समा गायत्र्यान परो मंत्र न मातु दैवत परम. आईसारखं श्रेष्ठ दैवत नाही, गायत्री सारखा श्रेष्ठ मंत्र नाही, अन्न उदकासारखं अन्न पाण्यासारखं जगात मोठं दान नाही. तेव्हा गायत्री मंत्राचा तप करायला प्रारंभ केला. प्रत्यक्ष सूर्यदेवाच्या पाठीमागे असलेली शक्ती तिला म्हणावं गायत्री. त्या गायत्री मंत्राचं पुरस्चरण करायला प्रारंभ केला. किती दिवस तप करावं? सलग बारा वर्ष साधना केली. बारा वर्ष गायत्री मंत्र जपला, पण गायत्री मंत्र बारा वर्ष साधना करूनही लक्ष्मी प्राप्त झाली नाही आणि गरिबी गेली नाही. विठ्ठल विठ्ठल. काय करावं काय करावं? बारा वर्ष सलग साधना करूनही आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नाही, काय करावं? पण एवढी अतूट श्रद्धा होती, एवढा विश्वास होता. पुन्हा बारा वर्ष गायत्री मंत्र जपला. दोन तप झाले तरी लक्ष्मी आली नाही. कारण ती लक्ष्मी सुद्धा एवढी चतुर आहे. ती लक्ष्मी सांगते मी कुणाकडे राहते आणि कुणाकडे राहत नाही, त्याचं कारण लक्ष्मीने सांगितलंय. लक्ष्मीच्या बद्दल बोललाय, ज्याच्याकडे लक्ष्मी आहे ना जगामध्ये त्यालाच किंमत आहे. तुकोबारायांनी सुद्धा तेच सांगितलंय, धनवंत पुरुषाला जगामध्ये मान्यता यस्यास्ति वित्तम सनर कुलीनः. जगामध्ये ज्याच्याकडे धन आहे, ज्याच्याकडे लक्ष्मी आहे, त्याला जगामध्ये मान्यता मिळते. हा व्यवहार आहे म्हणून बोललं जातं व्यवहारामध्ये. पैसा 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 तेरे तीन नाम. आमचे गुरुवारी केंद्रे बाबा कायम बोलायचे, पैसा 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 तेरे तीन नाम, परशा परशु परशुराम. ज्याच्याकडे काहीच पैसा नाही त्याला लोक सांगतात ए परशा. ज्याच्याकडे स्वतःपुरता आहे त्याला म्हणतात परशु. ज्याच्याकडे भरपूर आहे या परशुराम पाटील. धनवंत पुरुषाला जगामध्ये मान्यता आहे, ज्याच्याकडे लक्ष्मी आहे त्याला मान्यता आहे.
लक्ष्मी प्राप्तीसाठी चोवीस वर्ष साधना केली, गायत्री मंत्राचं पुरस्चरण केलं तरी लक्ष्मी प्राप्त झाली नाही. एवढी अतूट श्रद्धा, पुन्हा बारा वर्ष गायत्री मंत्र जपला, सलग छत्तीस वर्ष गायत्री मंत्राचं पुरस्चरण केलं तरीही विद्यारण्य स्वामींना लक्ष्मी प्राप्त झाली नाही, गरिबी गेली नाही आणि श्रीमंती आली नाही. शेवटी विचार केला, आपण संन्याशी घ्यावं, संन्यास आश्रमात पदार्पण करावं. संन्यास आश्रमामध्ये पदार्पण केलं, भगवं अंगावर धारण केलं, सर्व संग परित्याग केला आणि सर्व संग परित्याग केला, संन्यास घेतला आणि थोड्या दिवसात त्यांच्या अंगावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडू लागला. आश्चर्यचकित झाले. जोपर्यंत गरज होती संसारात होतो तोपर्यंत लक्ष्मीची गरज होती, ग्रस्तात होतो लक्ष्मीची गरज होती. छत्तीस वर्ष साधना केली, लक्ष्मी माझ्याकडे आली नाही, लक्ष्मीला प्राप्त झाली नाही. मी आता लक्ष्मीकडे पाठ फिरवली तर माझ्या अंगावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पडत आहे. आणि खरोखर लक्ष्मीचं असंच आहे बघा. जगद्गुरु तुकोबारायांच्या बाबतीत बघा, लोकांकडे देणं होतं, उसणं होतं, ते मागितलं, लोकांनी दिलं नाही. लोकांनी तुकोबारायांची उधारी दिली नाही. तुकोबाराय सांगतात, नाही देत ना तुम्ही उधारी, नका देऊ, तुमच्या नावाचे का कर्ज रोखे मी इंद्राणीमध्ये बुडवतो, काही देऊ नका, आता मागणार नाही. सर्व लोकांच्या नावाचे कर्ज रोखे खत सर्व इंद्राणीत बुडवले. आणि ज्या दिवशी कर्ज रोखे इंद्राणीत बुडवले, थोड्याच काळात छत्रपती शिवाजी राजाने नजराणा पाठवला. नियम असा आहे, आपण लक्ष्मीच्या मागे पळा. लक्ष्मीचा स्वभाव आहे, जो लक्ष्मीच्या मागे पळेल लक्ष्मी त्याला पाठ दाखवते. ज्याने लक्ष्मीकडे पाठ केली लक्ष्मी त्याच्या गळ्यात माळ घालते. संसारात होतो छत्तीस वर्ष साधना केली, लक्ष्मी प्राप्त झाले नाही. मी आता संन्यास घेतला आणि माझ्या अंगावर कोण सोन्याच्या मोहरांचा पाऊस पाडतोय? मागे वळून पाहिलं तर प्रत्यक्ष विग्रह रूपाने लक्ष्मी माता गायत्री माता प्रसन्न आहे. स्वामी, मीच लक्ष्मी माता आहे, मीच देवी गायत्री आहे, तुमच्या अंगावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पाडतो. हसू आवरण्याचा प्रयत्न केला पण तरी हसू आवरलं गेलं नाही, हसू लागले. आई साहेब, म्हणूनच आम्ही संसारातले लोक बोलतो, जिथं दात आहे तिथं चणे नाही आणि जिथं चणे आहे तिथे जोपर्यंत गरज होती तेव्हा आला नाही. छत्तीस वर्ष प्राणी मी प्रयत्न केले, आज मी त्याग केला तर आज माझ्या अंगावर सोन्याच्या मोहरांचा पाऊस पाडताय. छत्तीस वर्ष विलंब का केला, काय कारण आहे? त्या गायत्री माता सांगू लागली, थोडं मागे बघा, दूरवर बघा. विद्यारण्य स्वामीने मागे वळून दूर पाहिलं तर तीन मोठे मोठे डोंगर जळताना दिसले. विचारलं, हे काय आहे? लक्ष्मी माता सांगते, तुमच्या पदरामध्ये असलेले ब्रह्म हत्येसारखे दोष आहे. छत्तीस वर्ष साधना केल्यामुळे ते दोष जळाले. आज मला भगवंताने आज्ञा केली आणि मग मी आज प्रसन्न झाले.